हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर अजून पूजा करायची, स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता मी अन्वीसाठी कलिंगडाचं मला आईस्क्रीम बनवायचे. तर चला म्हटलं आधी बनवून घेऊया, नंतर ती येईपर्यंत सेट होईल चांगलं, त्यासाठी. तर ते हे काढले. जाताना सांगितलेलं की आईस्क्रीम बनवून ठेव मम्मी म्हणून. तर अगोदर हे धुवून घेते, कारण बरेच दिवस झाले हे वापरलं नाही. तर चला हे धुवून घेते. आणि एवढंच आहे कलिंगड खाऊन तिने उरलेलं राहिले. आणि तिने सांगितले जाताना की मम्मी मला येईपर्यंत आईस्क्रीम बनवून ठेव. तर नाही म्हटलं तर आता 10 वाजले, सेट व्हायला टाईम लागेल, त्यासाठी म्हटलं पटकशीने बनवावं आणि नंतर मग पूजा करायला घ्यावं. तर आता हे जर मी अगोदर ज्यूस काढते, आता मिक्सर पण चालत नाही, तर मला ह्यानी ज्यूस काढावं लागेल आणि नंतर मग मी त्यामध्ये भरते. <laughs> मिक्सर चालू नसले की असं काहीतरी होतं, पण ह्याने सुद्धा छान ज्यूस निघतो, फक्त उशीर लागतो. तर आता मी काढून घेते, आधी हात स्वच्छ धुते. स्किन केअर केलेलं क्रीम वगैरे लागलेली आहे ना हाताला.
तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे जे मी आईस्क्रीमचे काय म्हणतात त्याला हे होते ना, ते सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतले, कारण बरेच दिवस झालं फ्रीजरमध्ये तसंच पडलेलं आणि आता चालूच होईल. आता उन्हाळा चालू झाला की आईस्क्रीम वगैरे बनवणं चालूच होतं. बघूया म्हटलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दुधाचं आईस्क्रीम कसं बनवते ते सुद्धा शेअर करणार आहे. नंतर मग मँगो वगैरे असंच वेगवेगळं असं आईस्क्रीम जे की मला येते तेवढं. तर किचनवरती तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल, कारण स्वयंपाक झाला की मी बाकीचं सर्व आवरून घेतलं आणि पूजा करायला लागलेली, पण अचानक लक्षात आलं की अन्वीने सांगितलेलं हे बनवून ठेव आईस्क्रीम, आणि तिला असं बर्फाचं आईस्क्रीम आहे ना एवढं आवडतं. त्यात काय मी पाणी वगैरे काहीच ॲड केलं नाही, फक्त आणि साखर पण नाही ॲड केली, कारण तिला बर्फ खायला खूप आवडतो आणि नको म्हटलं साखर वगैरे. मग फक्त दोनच बनले आईस्क्रीम, कारण थोडंसंच होतं कलिंगड, तेच आता मी व्यवस्थित असं त्याचा रस काढून घेते. मिक्सर चालू असतं तर मिक्सरमध्ये लगेच झालं असतं, पण असो आता काय दोन वेळा मी रिपेअर करून आणला, पण काय तो मिक्सर आता चालण्याच्या ह्याच्यात नाही मला वाटत. मला असं वाटते की नवीनच घ्यावं. बघूया, मी बघते बरं का ऑनलाईनसुद्धा, कारण कमी जागेत छोटासा असा मिक्सर हवा आहे, कारण किचनमध्ये ठेवायलाच कुठं जागा नाही. तर बघू शकताय असा पसारा झालेला आहे किचनवरती आणि आता एवढंच रस निघाला आहे.
तो पण खाली सांडतोय निम्मा. तर चला व्हिडिओला तर केलेली सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता त्या दिवशी बघा मी ऑरेंजचा ज्यूस काढून त्याचासुद्धा आईस्क्रीम बनवलेलं, कारण तिला असं क्रीमी आईस्क्रीमपेक्षा असे बर्फाचे आईस्क्रीम खूप आवडते. तर त्यानंतर हे मी सेट करायला ठेवलं आणि लगेच पूजा करायला घेतली, कारण चला म्हटलं आता उशीरच झाला नाही म्हटलं तर त्यात 10-15 मिनटं गेली. तर आज मी पूर्ण डीप क्लिनिंग म्हणजे व्यवस्थित असं पुसून वगैरे घेणार आहे मंदिर. रोज काय मी घेत नाही, फक्त आठवड्यातून दोनदा ते पायऱ्या वगैरे जे काही आहे ते व्यवस्थित असं पुसून वगैरे घेत असते. आणि आज मंगळवारसुद्धा होता आणि मला आज कलर्समधलं पाणीसुद्धा चेंज करायचं होतं, त्यामुळे म्हटलं अगोदर आपलं हे सर्व क्लीन करून घ्यावं आणि नंतरच मग पूजा करून घ्यावी. कारण काय होतं, आपण धूप अगरबत्ती लावतो ना ते छोटे छोटे असं काजळी तयार होते जाळ्यासारखी, त्यामुळे आठवड्यातून दोनदा तीनदा तर मला ते व्यवस्थित असं छोटा झाडू ठेवलेला आहे मी, त्याने मी व्यवस्थित असं झाडू वगैरे घेते, म्हणजे जेणेकरून जाळ्या वगैरे जास्त होणार नाहीत आणि मंदिर आपलं क्लीन राहील. तर आता हे कापड व्यवस्थित असं आता धुवून वगैरे घेतले, तर आता हा व्यवस्थित असं पायऱ्यावरती टाकून घेते. 2 पायऱ्या आहेत आणि खाली एक अगरबत्ती सॉरी दिवा वगैरे ठेवते मी तिथं. तुम्ही आता बघितलीच बऱ्याच वेळा मी पूजा केलेली. आणि पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं मी कलशमधलं पाणी कधी चेंज करते, म्हणजे बदलत असते, मंगळवार शुक्रवार आणि अमावस्या पौर्णिमेला मी पाणी बदलत असते कलशामधलं. तर एका ताईंनी कमेंट केली की रोज बदलायचं असतं म्हणून, तर नाही, आमच्याकडे तसं रोज काही चेंज करत नाहीत, फक्त जे काही आपल्या कुलदेवी देवाचा वार वगैरे असतो कुलदेवीचा तेव्हाच ते पाणी चेंज केलं जातं, अन्यथा ते कलशसुद्धा हलवला नाही जात. प्रत्येकाची कसं वेगवेगळी हे असतं प्रत्येकाच्या गावाची किंवा काय, म्हणजे जसं आपल्या घरी केलं जातं तसंच ते आपण बघून करत असतो. त्यामुळे आमच्या इकडे तर फक्त शुक्रवार शुक्रवार मंगळवार आणि अमावस्या पौर्णिमेला कलशातलं पाणी चेंज केलं जातं, कलश स्वच्छ धुवून वगैरे नंतर मग पूजला जातो. तर आता इथं मी व्यवस्थित असं सर्व देवांना आंघोळ वगैरे घालते. आता छान असं जे हे होतं लाल कपडा ते व्यवस्थित असं टाकून घेतलेलं आहे पायऱ्यावरती आणि आता व्यवस्थित असं सर्व देवांना आंघोळ घालून घेते आणि नंतर मग पूजा सर्व झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की कशी केलेली आहे मी पूजा.
तर बघू शकताय छान अशी पूजा केलेली आहे आणि आज थोडीशी मोठी रांगोळी काढली. तर आता रांगोळीवरती सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं. आता फक्त अगरबत्ती ओवाळून घ्यायची राहिले, बाकीचे सर्व साखरेचा वगैरे नैवेद्य ठेवला आहे. छोट्या तांब्यामध्ये पाणीसुद्धा ठेवून घेतले आणि अशी पूजा झाल्यानंतर आहे ना खरंच खूप छान वाटतं, घरात एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि पॉझिटिव्ह वाटतं. तर त्या स्वामींनासुद्धा जो फोटो आहे ना तिथंसुद्धा मी अगरबत्ती ओवाळून घेते. तिथं काय अजून अगरबत्ती दिवा वगैरे लावायला मी स्टँड केलेलं नाही, पण मला वाटते एकाच जागी दिवा अगरबत्ती लावलेली बरी वाटते, कारण तिथं नको. तर तिथं फक्त मी ओवाळून घेते मोठ्या फोटोपाशी, जे की आपल्या घरात स्वामींचा खूप मोठा फोटो आहे. तर अशा पद्धतीने आज मी पूजा केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
अशी मस्त अशी पूजा करून घेतली आणि आता पहिल्यांदा नाश्ता करून घेते, कारण खूप भूक लागली. आणि हे बघा सकाळी मी आंबे आणले, तर ह्याचं काहीतरी बनवावं म्हटलं, पण बघूया आता सर्व घरातलं काम झालं की बनवेन, कारण अजून कपडे धुवायचे आहेत, भांडीसुद्धा घासायचे आहेत. पण आधी नाश्ता करून घेते आणि नंतर मग सर्व काम झालं की निवांत असं काहीतरी असं बनवते. बघितली मी एक दोन रेसिपी, बघूया जमते की नाही, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअरच करेन. तर पूजा झाल्यानंतर खरंच घरात खूप छान वातावरण प्रसन्न होतं. आणि आज सर्व मंदिराची डीप क्लिनिंग करूनच पूजा केली वगैरे पुसून करत असते. तर चला आता.
तर मग अशी मी कैरी घेतलेली, तेव्हा मी आंबा म्हटले चुकून, परत माझ्या लक्षात आलं की हा आंबा नाही कैरी आहे, नाही तर परत ताई कमेंट करतील त्यासाठी. तर आता इथं मी म्हटलं चला केस वगैरे, कारण थोडी ओली होती त्यामुळे मी मोकळी केस ठेवलेली. आणि बघू शकताय केस किती माझी पांढरे झालेत. नाही म्हटलं तर आता 7-8 महिने झाले असतील की मी कोणताच कलर मेहंदी काहीच लावली नाही. आज लावेन उद्या लावेन आणि खरंच मला मेहंदी लावायचा एवढा कंटाळा आहे. तर बघू शकताय जवळून लांबून अजिबात दिसत नाहीत, पण जवळून दिसतेत. आता तुम्हाला मी दाखवलं. आणि आज माझा चेहरा पण जरा वेगळा दिसत असेल, त्याचं कारण की मी सुई धाग्याचं जे खालचं लटकन असतं ना ते काढलेलं आहे आणि त्यामुळे फक्त जे वरचे काय असते टॉप्स का काय म्हणते तेवढंच घातलेत. तर बघूया, मी म्हणते आता पार्लरमध्ये हेअर कलर करावं, जे की परमनंट असतो. नाही म्हटलं तर 5-6 महिने तर तो टिकतोच, पण आता ते जाणं कधी होते काय माहीत, कारण खूप असं घरात काय वाटत नाही, कुठं बाहेर वगैरे गेलं तर उगाच वाटतं ते. तर मी फक्त वरचे जे छोटे छोटे हे असतात ना तेच घातलेले. आणि हे बघा हे लटकन काढून ठेवलेत, कारण खूप दिवस झालं मी काही चेंजेस केलं नव्हतं कानातले वगैरे, कारण आता सवय लागलेली आहे. आणि नकली वगैरे कानातलं मध्ये अगोदर घालायची, पण जसं सुई धागा घेतलाय ना तसं मी कानातलं म्हणजे कसलंच काढलं पण नाही आणि कोणतं दुसरं चेंज पण करून घातलं नाही. तर म्हटलं चला आता थोडंसं म्हणजे हलकं हलकं वाटण्यासाठी मी फक्त ते वरचे जे टॉप्स असतात ना ते ठेवलेत आणि जे लटकन आहेत ना ते काढून ठेवलेत. तर तुम्हाला त्याची डिझाईन दाखवत होते, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की तुझ्या सुई धाग्याचं डिझाईन दाखव. तर जे लटकन आहे ना त्यात अजिबात हे नाही काय साखळी वगैरे जे काही आहे ते डिझाईनच आहे. आता तुम्हाला दिसलंच असेल, त्यामुळे ते तुटण्याचं वगैरे काही टेन्शन नाही. घेतानाच मी तसं घेतले आणि आता पहिल्यापेक्षा थोडीशी केससुद्धा वाढलेत. जेव्हा मी हेअर कट केलता ना तेव्हा खरंच खूप कमी केस वाटायची. आता तेव्हा वाटायचं कधी केस वाढतील, कारण एकदम छोटी पण केस नाही छान वाटत आणि आता थोडे थोडे तरी वाढलेत असं मला वाटतंय. तर आता वेणी वगैरे घालून घेते आणि हेअर कलर मला करायचा आहे, पण बघूया आता मी म्हणते ब्लॅक किंवा ब्राऊन असा थोडासा करावा, कारण ब्लॅक केला की जास्त केस पांढरे होतात असं तर माझा अनुभव आहे. त्यामुळे मी ह्याच्या अगोदर पण नपूर मेहंदी वगैरे लावायची, पण ती आपली जी रेग्युलरमध्ये येते तेच, त्यामुळे मी आतापर्यंत तर ब्लॅक कलरची मेहंदी लावलीच नाही किंवा कलर पण नाही केला. तर बघूया आता कलर केल्यानंतर तुम्हाला सांगेनच. तर बघत होते मी केस किती वाढलेत काय. आणि आता सर्व घरातलं बाकीचं काम बाकी आहे, पण अगोदर म्हटलं केस बांधून घ्यावे, कारण केस मोकळे असले ना आधीच तर खूप गरमी आहे आणि केस मोकळे असले की काहीच सुचत नाही. किचनवरचं आवरायचे, किचनवरचं आवरल्यानंतर कपडेसुद्धा धुवायचेत. त्यानंतर मग शेजारच्या ताईंनी माझ्याच मोबाईलमधून हे कुकर मागवलेलं, ते म्हटले तूच मागव आणि मी त्याच लिंकवरून कुकर मागवलेलं. आणि बऱ्याच वेळा ताईंना मी सांगितलेलं आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा की तो कुकर स्टेनलेस स्टीलचा आहे, जलमरचा नाही, तरीसुद्धा बऱ्याच ताईंना असं वाटत होतं ते जलमरचा आहे. तर चला म्हटलं तुमचा गैरसमज दूर करावा. आणि बघू शकताय कुकर किती छान आलेला आहे. हा कुकर आहे ना ट्रिपल लेअरचा आहे, त्यामुळे तिथं तुम्ही जी काही प्रोडक्टची डिटेल्स वाचताय त्याच्यामध्ये ॲल्युमिनियमसुद्धा आहे आणि स्टेनलेस स्टीलसुद्धा आहे. तुम्ही एकदा एकदा व्यवस्थित अशी चेक करा. ट्रिपल लेअर म्हणजे वरती स्टीलची लेअर, मध्ये ॲल्युमिनियमची आणि सगळ्यात खाली स्टीलची, अशी 3 लेअर असतात. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे काही आपण जेवण स्वयंपाक वगैरे भाजी वगैरे बनवल ते करपत नाही आणि फक्त स्टील असलं की करपलं जातं, त्यासाठी ट्रिपल लेअर बरं पडतं. माझी कढईसुद्धा तशीच आहे आणि सेम माझ्या घरात मी जसा मागवलेला तेच कुकर त्यांनीसुद्धा मागवलेला, पिजन कंपनीचा आहे. त्यांनी खूप वेळा म्हटलं मला की मलासुद्धा मागव कुकर, आणि मी मागवला माझ्या मोबाईलवरून, तर तो आलता. मग त्यांनी मला बोलवलेलं की बघ आलेला आहे कुकर असं तसं. तर मग चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आणि बऱ्याच ताईंनी मला कमेंटसुद्धा केल्या बरं का की ताई आम्ही कुकर मागवलेला आहे, आम्हाला रिसीवसुद्धा झाला आहे आणि खरंच खूप छान आहे. तर त्या ताईंचंसुद्धा thank you, कारण सांगितलंसुद्धा पाहिजे आणि सांगितल्यानंतरच कळतं की कुणी घेतला कुणी नाही, कारण बऱ्याच ताईंना <laughs> विश्वास नव्हता, कारण नाही म्हटलं तर 1100 रुपये आपल्याला द्यायचे, ते पण कॅश ऑन डिलेवरी नाही, अगोदरच आपल्याला पेड करावे लागते. त्यामुळे बऱ्याच ताईंना भीती वाटत होती, पण खरंच कुकर खूप छान आहे, हेवी आहे वजनालासुद्धा. आणि जरी तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही परचेस करू शकताय. खूप छान कुकर आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.